नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बाजरीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. बाजरीची बाजारभाव जे आहे तर ते तुफान वाढलेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 30 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 340 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त दर 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 413 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2850 रुपये, जास्तीत जास्त दर 3050 रुपये आणि सर्वसाधारण दर 2950 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव, जिथे आवक 250 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2001 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे, जिथे आवक 240 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2140 रुपये, जास्तीत जास्त दर 2525 रुपये आणि सर्वसाधारण दर 2250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पाथर्डी, जिथे आवक 45 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 2100 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह बाजरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कशी वाटले आणि तुमच्याकडे बाजरीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.